सुरक्षा तुमची, जबाबदारी आमची. राजयोग इंडस्ट्रीजकडून सर्व प्रकारचे कंपाऊंड अगदी योग्य दरात करून मिळेल. एक नंबर क्वालिटीचे काम, तेही कमीत कमी दिवसांमध्ये करण्यासाठी आमच्या कुशल कामगारांची टीम नेहमीच तयार. स्लायडिंग गेट, पोल्ट्री शेड, जनावरांचे शेड, कार पार्किंग शेड आम्ही योग्य दरात करून देतो. तेव्हा आजच संपर्क करा सत्याऐंशी त्र्याण्णव चोवीस नव्वद शून्य दोन. सुरक्षित रहा, आनंदी रहा. प्रकारचे कंपाऊंड. अनुगडेवाडीत हिंस्र वन्य प्राण्यांचा पुन्हा चार ठिकाणी हल्ला. हल्ल्यात दोन शेळ्या ठार तर दोन जखमी. पाचव्या दिवशी हल्ल्याच्या सत्राने आमणापूर ग्रामस्थांमध्ये दहशत. पलूस तालुक्यातील आमणापूर अनुगडेवाडी परिसरात अज्ञात हिंस्र वन्य प्राण्यांच्या धुमाकुळाचे सत्र सुरूच आहे. या हल्ल्याने शेतकऱ्यांची अक्षरशः झोप उडाली आहे. हिंस्र प्राण्यांच्या हल्ल्यात तळहाताच्या फोडावर जपलेली जनावरं तडफडून मरत आहेत, तितकीच जखमीही झालेली दहशतीत जगत आहेत. वन्य विभाग मात्र सवडीने येऊन पंचनाम्यापलीकडे उपाययोजनाकडे दुर्लक्ष करत आहेत. या हल्ल्याच्या सत्रातून आमणापूर गावची कधी सुटका होणार हाच खरा प्रश्न आहे. भोईगल्ली आमणापूर येथे रविवारी श्रीराम मंदिराच्या पाठीमागे हिंस्र प्राण्याने भरदिवसा कुत्रे आणि कोंबडीला शिकार बनवलं होतं. ही घटना ताजी असतानाच रविवार रात्री अकराच्या दरम्यान अनुगडेवाडी येथील उत्तम यशवंत अनुगडे यांची एक शेळी ठार तर एक जखमी केली. त्यानंतर कृष्णा ज्ञानू जाधव यांचीही शेळी ठार केली. कुत्र्यांच्या कालव्यानंतर पुढे जात साडे अकरा ते बाराच्या दरम्यान प्रताप संभाजी अनुगडे यांच्या शेळीला गळा धरून जखमी केलं. यावेळी बाजूच्या छपराजवळील कुत्र्याच्या भुंकण्याने त्या हिंस्र प्राण्याने तेथून पळ काढला. तर सोमवारी पहाटे चारच्या दरम्यान संभाजी नामदेव धनवडे यांची पाठही गळा धरून गंभीर जखमी झाली आहे. हल्ल्याच्या या सत्राने परिसरातील शेतकरी हवालदिल झाला आहे. या हिंस्र प्राण्यांचा शोध घेऊन त्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर परिसरात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचं वातावरण पसरलं आहे. बुधवारी रात्री अनुगडेवाडी आणि गुरुवारी पहाटे शेरीभाग आमणापूर येथील दोन ठिकाणी अज्ञात हिंस्र वन्य प्राण्यांनी हल्ला करत तीन शेळ्या तर एक कोकरू ठार तर दोन कोकरांना गंभीर जखमी केलं होतं. त्यानंतर गुरुवारी रात्री आठच्या सुमारास शेरीभाग येथील विलास पाटील यांची कोकरू अज्ञात वन्य प्राण्याने पळवले.
तसेच सलग तिसऱ्या दिवशी या वन्य प्राण्यांनी आपला मोर्चा वाडी वस्तीकडून गावाकडे वळवला आहे. शुक्रवार रात्री बारा ते साडेबाराच्या दरम्यान अज्ञात हिंस्र प्राण्यांनी भोईगल्ली आमणापूर येथील एक गाभण शेळी व बोकड यांना ठार करत आपले भक्ष्य बनवलं. तर आज रविवारी त्याच गल्लीत श्रीराम मंदिराच्या पाठीमागे भरदिवसा कुत्रे आणि कोंबडीला शिकार बनवले. भरदिवसा गावाच्या मध्यवस्तीत घडलेल्या प्रकाराने ग्रामस्थांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. त्यानंतर रविवारी रात्री अनुगडेवाडी येथे तीन ठिकाणी हल्ला करत दोन शेळ्या ठार तर दोन जखमी केल्या. तर पहाटे त्याच परिसरात आणखीन एक कोकरू जखमी केला आहे. एवढे हल्ले होऊनही वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी या परिसरात भेट देऊन उपाययोजना करणं गरजेचं होतं. मात्र या हल्ल्यांकडे तितक्या गांभीर्यानं घेतलं जात नाही याचेच आश्चर्य व्यक्त होत आहे. हा काही अतिहिंसक प्राणी आहे का? त्या हल्ले करणाऱ्या प्राण्यांची संस्था किती आहे याचा शोध घेऊन वन विभागाने आवश्यक ती पावले उचलण्याची आमणापूर ग्रामस्थांची मागणी आहे.
वाडीचा रहिवासी असून माझे नाव उत्तम यशवंत अनुगडे आहे. माझ्या शेडमध्ये दोन पाटी अ, होत्या, शेळीचे दोन पिल्लू आणि अज्ञात प्राणी येऊन एका पिल्लाला ठार मारलेला आहे आणि दुसऱ्या पिल्लाला अ, जास्त जखमी केलेला आहे. तरी वन विभागाने अधिकाऱ्यांनी अ, अ, या संदर्भात चौकशी करून इथं कुठला वन्य प्राणी आहे हे बघून इथं अ, बंदोबस्त करावा आणि अशाच घटना इथं एक तीन ते चार ह्या वस्तीवर घडलेल्या आहेत.
वन्य त्याचा बंदोबस्त.
ही नम्र विनंती.